राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस आज वरे मंगळवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल किनगावमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिलाय नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील